नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. कांदा, बटाटा, पालक याची भजी आपण नेहमीच खातो आणि आपल्याला ते खूप चविष्टही लागतात, पण आज आपण त्यापेक्षाही चविष्ट असे मक्याचे भजे बघणार आहोत, जे दिसायला खूप मस्त दिसतात आणि तेवढेच कुरकुरीत होतात. चला तर बघूया. मक्याची भजी बनवण्यासाठी तीन मक्याची कणसं घेतली आहे. हे एकदम ताजे मक्याचे कणसं आहे. आता याचे सालपट अशा प्रकारे काढून घेऊया. ताज्या मक्याच्या कणसाचे भजे खूप मस्त होतात. आता तुम्ही बघू शकता इथे सालपट व हे जे धागे ते मी काढून घेतले आहे. हे एकदम ताजे मक्याचे कणस आहे, त्यामुळे एकदम टवटवीत असे याचे दाणे आहे. दाणे काढून घेऊया. त्यासाठी चाकूच्या किंवा सुरीच्या मदतीने एक ओळ काढून घ्यायची आहे सरळ. त्यानंतर हाताने अशा प्रकारे खूप इझिली हे दाणे निघतात, तुम्ही बघू शकता इथे. अशा प्रकारे तिन्ही मक्याच्या कणसाचे दाणे मी काढून घेतले आहे. मक्याची दाणे मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरचं छोटंवालं जार घेतला आहे, यामध्ये हे दाणे टाकूया. झाकण लावून याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं जाडसर राहील असं वाटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे उरलेल्या मक्याचे दाणे मिक्सरमधून फिरवून घेऊया. सर्व मक्याचे दाणे मिक्सरमधून फिरवून घेतले आहे. यामध्ये टाकण्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्यांना मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे व बारीक केलं आहे. यामध्ये टाकूया बारीक केलेली हिरवी मिरची दीड चमचा. मक्याची दाणे गोड असतात, त्यामुळे हिरवी मिरची थोडी जास्तच टाकली आहे. भज्यासाठी लागणार आहे लाल मिरची पावडर, हळद पावडर, मीठ, बेसन. बारीक केलेल्या मक्यामध्ये हिरवी मिरची दीड चमचा टाकली आहे. आता टाकूया बेसन, तरी ते चार ते पाच चमचे बेसन टाकलं आहे. पाव चमचा टाकली आहे हळद पावडर, एक चमचा टाकली आहे लाल मिरची पावडर. मक्का गोड असतो म्हणून हिरवी मिरची आणि लाल मिरची दोन्ही मिरच्या टाकल्या आहे मी. मीठ टाकूया चवीनुसार. मी इथे पाऊण चमचा मीठ टाकलं आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. हे थोडंसं पातळ वाटते म्हणून अजून तीन चार चमचे बेसन ॲड केलं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर, यालाही मिक्स करून घेऊया. भज्यांना तळण्यासाठी एका कढईमध्ये तेलला गरम होण्यासाठी ठेवूया. तेलला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालं आहे. एक ते दीड चमचा तेल ह्या मिश्रणामध्ये टाकत आहे, ज्यामुळे भजे खूप मस्त कुरकुरीत होतात. भज्यांचं मिश्रण तयार आहे. आता चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे भजे तेलामध्ये सोडूया. तेल एकदम कडकडीत गरम आहे. त्यानंतर भजे टाकताना गॅसची फ्लेम मध्यम केली आहे. भजे टाकून झाले की गॅसची फ्लेम हाय करायची आहे व यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. हे बुडबुडे थोडेसे कमी झाले आहे. आता यांना पलटून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने हे चांगले तळले जातील.
तुम्ही बघू शकता भज्यांचा कलर चेंज झाला आहे, हे चांगले तळले गेले आहे आणि याची बुडबुडही आता कमी झाली आहे. तर अशा प्रकारे भज्यांना एकदम व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आता यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मक्याची भजी करताना मी इथे सोड्याचा वापर केला नाहीये किंवा तांदळाचं पीठही टाकलं नाहीये, तरी ही भजी खूप कुरकुरीत होतात. तरी ते तुम्ही बघू शकता भजे खूप मस्त तळले गेले आहे. अशाच प्रकारे उरलेल्या भज्यांनाही तळून घेऊया. तेलामध्ये भजी टाकून झाली की गॅसची फ्लेम हाय करायची आहे व यांना चांगलं तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर तळलं तर यामध्ये जर एखादा दाणा असला अख्खा तर तो तेलामध्ये फुटू शकतो व तेल बाहेर उडू शकतो, त्यामुळे हाय फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. मक्याची भजी बनवताना शक्यतो त्याला मिक्सरमधून फिरवून घ्या किंवा किसणीने किसून घ्या, कारण की अख्ख्या दाण्याची भजी तळताना जे दाणे असतात ते तेलामध्ये फुटतात. जसे आपण पॉपकॉर्न बनवतो तसे ते उडतात, त्यामुळे तेल बाहेर उडू शकतो. मक्याची भजी बनवायला सोपी आहे, तुम्ही याला कधीही बनवू शकता. खूप कमी वेळेत बनतं आणि खूप कमी साहित्यही लागतं. तुम्ही याला नाश्त्याला बनवू शकता. ही भजी जेवढी कुरकुरीत बनतात ना तेवढंच पोटही एकदम मस्त असं भरतं. एकदा खाल्लं की दुसरं काही खायची इच्छा होत नाही. तुम्हीही अशा प्रकारे ही भजी नक्की बनवा. आणि ह्या भज्यामध्ये आपण सोडा किंवा दुसरे कोणतेही पीठ टाकले नाही आहे तरी ही मक्याची भजी खूप मस्त आणि कुरकुरीत बनतात. तर अशा प्रकारे सर्व भजी मी तळून घेतली आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये ही भजी काढून घेतली आहे. मक्याची भजी तुम्ही टोमॅटो केचप, तळलेली हिरवी मिरची किंवा कोथिंबीरची चटणीसोबत खाऊ शकतात, खूप मस्त लागतात. तयार आहेत कुरकुरीत मक्याची भजी. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.